सिग्नलवर भीक मागणारी गरीब मुले यांना शिक्षण देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे गरजेचे असल्याचे मत संपर्क संस्थेचे प्रकल्प संचालक नकुल काटे यांनी व्यक्त केले. संपर्क या सामाजिक संस्थेकडून पुणे जिल्ह्यात विविध कामे केली जातात. राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र या ठिकाणी ही संस्था काम करते. पुण्यातील सिग्नलवर भीक मागणाऱ्या गरीब मुलांना शिक्षण मिळावे, त्यांना शिक्षणाचा हक्क देण्यात यावा, काही सामाजिक संस्थांकडून आणि शासनाकडून मिळणाऱ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, यासाठी या संस्थेने या सर्व मुलांचे सर्वेक्षण केले. पुण्यात 900 ते 950 मुले रोज भीक मागतात. तसेच पुण्यातील प्रत्येक चौकात ही मुले भीक मागत असतात. त्यांची वार्षिक उलाढाल 4,04,88,000 असून यांच्याकडून हे काम करून घेतले जाते. यामागे खूप मोठे रॅकेट असल्याचे मत संपर्क संस्थेचे प्रकल्प संचालक नकुल काटे यांनी व्यक्त केले.
पुण्यामध्ये साधारणपणे 484 बाल भिक्षेकरी जे आहेत, जे वेगवेगळ्या पुण्यातल्या मुख्य अशा 48 चौकामध्ये आणि 48 सिग्नलला भीक मागतायत आणि यांची जर वार्षिक उलाढाल जर आपण बघितली तर ही खूप शॉकिंग गोष्ट आहे. वर्षाला हे सगळे बालभिक्षेकरी मिळून 4,04,88,000 एवढं उत्पन्न कमवत आहेत आणि पुणेकरांच्या खिशातून दररोज जवळजवळ 1.5 लाख रुपये या भिक्षेकरांच्या गल्ल्यामध्ये आणि त्यांच्या खिशामध्ये जात आहेत. परंतु हे एवढं सगळं असून सुद्धा दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की कुठल्याही बालभिक्षेकराला त्याला जे काही हक्क दिलेले आहेत युनायटेड नेशन्सनी किंवा भारताने जे काही 1989 साली ज्या मुलांच्या हक्कावरती सही केली त्या सनदीवरती, त्याचे जे काही हक्क दिले आहेत, शिक्षणाचा हक्क, संरक्षणाचा हक्क, जगण्याचा हक्क आणि सर्वांगीण विकासाचा हक्क, या हक्कापासून आजही ही मुलं इतके पैसे कमवत असून सुद्धाही आज सुद्धा ही मुलं त्यापासून खूप वंचित आहेत, अजूनही लांबच आहेत. 2009 साली शिक्षणाचा सक्तीचा आणि मोफत शिक्षणाचा अधिकार हा कायदा आला तरी सुद्धा अजूनही जवळजवळ 900 ते 950 मुलं अजूनही भीक मागणारी, फक्त म्हणजे मी फक्त भीक मागणाऱ्या मुलांबद्दल बोलतोय, 900 ते 950 भीक मागणारी मुलं अजूनही आज शाळाबाह्य आहेत. ही पुण्यातली सद्यस्थिती आहे. आणि ज्या काही पुण्यामध्ये काम करणाऱ्या मुलांच्या हक्कांसाठी आणि अधिकारांसाठी काम करणाऱ्या ज्या काही सामाजिक स्वयंसेवी संस्था आहेत यांच्या सगळ्यांच्या मदतीनं या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये कसं आणलं जाईल आणि हे शिक्षण या सर्व मुलांना सक्तीचं कसं केलं जाईल आणि ही सगळी मुलं जी भीक मागतायत ही शाळेच्या वाटेवर आणि मुख्य समाजाच्या प्रवाहामध्ये कसे येतील याच्यासाठी प्रयत्न केला जाणार.